चला आता खेकडी इकडे
रॅप बांधलेली आहेत, त्यामुळे आपल्याला काय टेन्शन नाही धरायला, काय विषयच नाही.
आपल्याला पार्सल पाठवायचे पुण्यामध्ये.
आपल्याला पार्सल जर तुम्हाला कुठं मुंबईमध्ये पाठवलं तर, तर सांगा तुम्ही, खाली कमेंट करा ज्याला पाहिजे त्याला पार्सल मुंबईमध्ये घरपोच सेवा केली जाईल, कमेंट करा.
चला नमस्कार मित्रांनो, तर आपण आज होतो घरी, तर आपल्याला आज आराम आहे. तर बोललो चला आपली शेतीची पण कामं आहेत ती बघूया. माणसं आहेत कामाला भात कापायला, तर बोललो किती भात काप कापून झालं आहे, तर बघूया जाऊन नाश्ता वगैरे केला आहे की त्यांनी विचारूया आपण त्यांना. तर बघा मी आता आलो शेतावरती, आपल्या घराच्या बाजूलाच आपलं शेत आहे, कुठं जायची गरज नाही लांब अशी. तर चला त्यांना भेटूया. बघ कशी बघतायत घरातून माया लेकी. तर आता आपण आलो शेतात. शेतात काल काकाचं पण भात बीत कापून झालाय. तर आता आपण बघूया कुठं कापून झालाय. आज आपला भात कापतायत. काल मग अशी उडी उडी घालून ठेवले मस्त. रस्त्याच्या बाजूलाच आपलं शेत आहे. कामगार आपले आराम करतायत. पाऊस पामुळं भाताची पूर्ण वाट लागली. खर्च जास्त आहे, त्यातून काय मिळणार तर नाही, पण आपलं करायला लागतं. दोन चोंडे दोन तीन राहिले, बाकी अर्धा राहिलाय, ते काय दुपारपर्यंत होऊन टाकतील. आपले फास्ट आहेत कामगार. काय नाश्ता बिष्टा झाला की नाही? ह्याला काय बोलतात,
विळा.
ह्याच्याने फास्ट काम होतो.
हो, भात कापायसाठी चांगला आहे हा.
आणि आणि कोयती पण घेतात साधारण, कोयतीला पण धार असते तशी, पण कापणाला आलायला पाहिजे, यायला पाहिजे तसा कापायला. सगळा पडलाय पावसामुळे, सगळा भात वारा बिरा येऊन पडलाय पा सगळा भात काय राहिलाच नाही ह्याच्यावरती. सगळा बघा हा सगळा खराब आहे एकदम दिसतोय तो. आतमध्ये काय हेच नाही, दाणेच नाही त्याच्या आतमध्ये. कॉर्नरला आपण लहानपणी यायचो जास्त पेरूवर यायचं, आता ते पेरू कट करून टाकलाय. तर बघूया आता काय झाड दिसतोय. पेरू आपल्याला खूप आवडतात, जाऊया आता पेरू शोधायला. आलं इथं पेरूच्या बागेमध्ये इथं, पण तो पेरू काय दिसतच नाही, झाडच आहेत फक्त. पहिला एकदम हा खड्डा होता जास्त पाण्यासाठी काढलेला.
तर पेरू पण नाहीत, झाड फक्त राहिले. इथं बाजूला पण एक पेरू होता गाववाल्यांच्या बाजूला, शेजारी आमचे. नजारा बघा तुम्ही, झाडं वगैरे कमी झाली आता, माड बीड पहिले जास्त होते. आपलं अननसचं पण इथं झाड आहे, ते एक पेरू होता पण कट झाला. सगळं हे वादळ आल्यामुळं सगळं निघून गेलं, नाही तर बरंच काय काय होतं आपल्या शेतामध्ये. अजून काय आपल्याला इकडं अननस बिननस काय दिसत नाही, अजून तरी टाइम जाईल. बाजूलाच आपल्याला घर आहेत, शेजारी आहेत आपले, गावाच्या बाजूलाच आपलं शेत पडतो, काय कुठे जायची गरज नाही लांब. आता हे सगळं पॅक करणार, बांधणार चांगलं सुकल्यावरती, मग बघू नाही तर एकदाच जोडणी करून टाकायची. इकडं बियाणे लावलेले आहेत, घेवडी वगैरे लावलेली आहे. आपल्याकडे कोंबड्या वगैरे पण आहेत, बाळगतो आपण. कोंबडी, कुत्री, मांजरं, प्राणी आपल्याला पाहिजेतच. बैल वगैरे आहेत जुन्या घरीमध्ये. इकडं आता जुन्या घरी आपण जात नाही, आता आपलं नवीन घर, अजून आपली घरभरणी पण बाकी आहे घराची. तर आपलं मे महिन्यामध्ये थंड ठिकाण म्हणजे आपली साठी, साठीवरती जायचो आम्ही. तर कमेंट करून सांगा लहानपणी कोण कोण साठीवरती जायचा शेतावरती झोपायला. तर गारवा एकदम मस्त, टेन्शन नाही, पंखा बिंखा एसी सारखी हवा आहे. बघ कसा तुम्हाला चांगला हातरला एक चटई वगैरे का मस्त झोप लागते इथं. चिकू वगैरे पण झालेत, पण थोडे छोटे आहेत अजून, अजून काही मोठे झालेत नाही, झाले की काढूच. पहिल्यासारखं आता उत्पन्न होत नाही, जागा जागेवरती पण आहे. हे बघा भात बघा, सगळा पावसामुळं पडून गेलाय.
काय आता जे भेटेल ते भेटेल, करायला तर लागणारच आहे. इथं आता सगळं व्यवस्थित करून इथं झोडायला इथेच झोडावं लागणार भात. तर आपल्याला वेशवीला पण जायचं आहे. आता आज बोललो घरी आहे तर बोललो केस वगैरे कापतो, आपल्या मित्राकडे जायचं आहे पत्त्या शेटकडे. चला आपण जाऊया वेशवीला. आपण बाहेर जायच्या आधी आपल्या मांजरा विंजरांना भेटून जातो बाबा. आपले चिरकूट बघा कशा आता मोठा झालाय. म्याव, तुला खायला घेऊन येतो. आराम करा, आराम करा. तर मस्त झाल्यात मांजरो. बस तिथं जातोय आता वेशवीला. बाळाला फोन केला मी, बाळा येतोय. आजी बघा आमची डॉन आजी, तिचं एकच काम आता पान सुपारी, बाकी काही विषय नाही. हसते आता. चला जाऊया, बाळाशेठ आपल्या शाळेजवळ उभे राहते. तर आता बाईक घेऊन जातोय. पेट्रोल आपल्याकडे आहे. पेट्रोल कुठे गेला? ठीक आहे, चला भेटू शाळेजवळ. आलं गाडीजवळ तर आपल्या गाडीला पण आराम दिला आहे. आता बघूया बोललो काचा वगैरे पॅक आहेत काय. थोड्या हाफ काचा ठेवायचा, हवा पास होते गाडीची. काल आपण अपडेट केला, तुम्ही बघितला असेल. व्हील कॅप टाकले आणि एक लोगो लावला इथे. चला सावलीमध्ये लावली. तर आपल्याला बाईक घेऊन जायचं आहे. नाद असला पाहिजे बाबा, शेतकरी आहेत. चला आपण जाऊया शाळेजवळ. बघा विहीर, विहीरवरून आलो पुढं. बाळाशेठ काय तयारच असतात. बाळाशेठला सध्या आरामच आहे. आता परत दोन दिवसांनी गावी जायचं बोलतोय, एकटाच जाणार आहे. तर आलाय बाळाशेठ, चालवतोय. शेठला चालवू द्या, आपण मागं बसू.
काय सुट्टा बिट्टा बांधलाय की काय?
यादवला गिफ्ट घेतलाय.
काय अरे केबील पण आहे. आणि ह्याच्यात काय आहे?
हो,
ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात काय आहे?
तो वडापावला इथं बसूनच आहे. या लवकर वडापाव खायला. आम्ही पण जातोय आता. शाळा बघा.
ह्याच्यात काय म्हणतोय?
कोलंबी लग्न आहे.
मोठी मोठी किलोची कोळंबी मिळते इथं. इथून माल जातो आपल्या बँगलोरला जातो. आपण गोब्यात आलोय. वरती भेंडीची मला पहिले यायचो, म्हैशी विशी घेऊन यायचो भेंडीच्या मलेवर. गोब्यातून खाली खेकडी विकडी पकडायला येतात अजून पण.
येऊ का संध्याकाळी?
आता समोरच जास्त हे झाल्यामुळे परत त्यांनी एक बनवलाय कोलंबीचा प्रकल्प बनवलाय.
हा मी पण येतो संध्याकाळी येतो. मग मी एखाद्या बांधकोटवरून दुपारी निघीन.
पहिले इकडे फिरायचो, इकडे जायचो, इकडे शेती आहे.
हा
पहिले आता शेती करायची, आता करत नाही. सगळे ओसाड पडले, सगळे मुंबईलाच गेले कामासाठी.
बाईक घेऊन. अरे मग जाताना रात्री नाही जाणार मी, मी सकाळी थांबणार आहे बाईक आणि मग सकाळी जाईल.
बघा असं झालं. पहिला इथं मोठा रोड होता, छोट्या पिंट्या शेटची पण गाडी आली.
आज काही इथं खाटा यार. हा
रस्ता आपला पण आता खराब होत चाललाय.
असं आहे काय?
बाणकोट रोड मध्ये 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 पॅचेस खराब झाले.
मग सकाळी किती वाजता?
आता आपण आता लक्ष दिला तर होऊन जाईल, नाही तर रस्त्याचं काम परत रखडे.
सकाळी ना बघतो मी सकाळी.
आता आपण गोबऱ्यात आलो खडुऱ्यामध्ये.
बास्केट बास्केट घेऊन
हे आपल्या शब्द आहेत इकडचे, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या भागातले शब्द आहेत ते.
सांगतो मग फोन करून. मग आज दुपारून तर निघाली ना तर बाईक कडे.
आता आमच्या इकडे गोबऱ्यावरून खडुऱ्यात बोलतात, खडुऱ्यात आलो.
चालेल, मग फोन करीन तुला तरी दुपारी.
चला आता आपण वेशवीत भेटू. आलो वेशवीच्या गावात. खड्डे बघा, नुसते खड्डेच खड्डे आहेत रस्त्याला. आतमध्ये गावचा रस्ता पकडलाय. आता समोरच आपल्या भाईंचा शॉप आहे सलूनवाल्यांचा. भाईकडे लांबला लांबला माणसं येतात केस कापायला.
गिराईक कायच वाटतं,
भाईला पण आपल्या सपोर्ट करत राहा, मेहनत आहे भावाची.
गिराईक आहे. खाली जायचं आधी,
तर आता गर्दी एक दोन माणसंच आहेत.
खाली जायचं आधी.
काय रे, एक राऊंड मारून येऊ काय?
ये पिटू,
इथं वेशवीच्या कॉर्नरला जायचं. आतमध्ये बाजारातून आलो का? येतो जरा खालून जाऊन मग.
तू खाली चाय बी प्यायला थांबशील ना?
हो हॉटेलला जाऊ, ठीक आहे
हॉटेल
चालेल. चल येतो राऊंड मारून खाली. हा चल जाऊन येऊ, चहा वगैरे पिऊन येऊ. आपण मामांच्या दुकानामध्ये मालक आहेत भाटे. दोन तीन कप घेऊया आपण. इथला चहा मस्त लागतो, भजी पण सकाळचं येतो खायला, भजी पण चांगली आहे. हे आमचे जुने बाबा आहेत, हायस्कूलला होतो तेव्हापासूनच आहेत एकाच दुकानामध्ये, एकनिष्ठ आहेत ते.
काय रे?
दोन चहा घेऊया, पार्सल द्या. चला भेटू आपण दुकानामध्ये पत्याच्या. तर आता दुकानात दुकानमध्ये आलो का माहोलच असतो कधी बघावं तेव्हा. त्याला आपण बाबा चाय आणले, चाय बोलला होता. आता सकाळची चाय पियाला, तर रात्रीची चाय पण बाकी आहे.
वडापाव त्याचा आहे, वडापाव आपलं नाही, वडापाव आपला आहे.
अं? वडापाव ते मग थंड होते, आणले नाही आपलं नाही वडापाव रोशनदाचे आहेत.
आणि मग तो थोडा
आता बघूया. असा आपला दुकान आहे भाईचा. आता थोडा अपडेट करेल, असे पन्नास टक्के सगळ्यापैकी असे केस कापतोच. या आपल्या वेशीमध्ये जवळच आहे, जास्त लांब नाही.
अशा मूर्तीचे चांगले चांगले फोटो भेटत असतील तर पाठवा.
हा बघा कुठली मशीन काढल्या ना आता, मशाज बिसाजची मशीन, सगळ्या मशनी बिशनी आणून ठेवल्यात.
हे वा, अरे न- मला काय माहिती आ- इथे सगळ्या फोनच नाही म्हणून आपण जास्त
ते व्ही आय पी लोकांसाठीच आहे सध्या.
कोण नाही उलटा आहे असा.
घेतलं असतं. पैसे कशाला मला तिकडं.
तर आपण पण आता केस दाढी करणार आहोत, टाइम भेटलाय तर.
तो आनंद तिथं मला येईल न्यायला.
कोण
तर चला आपण केस बीस कापून भेटतो.
तर घेऊन ये अजून एक.
बाळा शेट पण आपली कट मारणार आहेत कुठली तरी.
नको,
परत गावाला पण जायचंय बाळाला.
हेच नाही होणार काय.
अर्धा अर्धा अर्धा
शेटची स्माईल बघा.
अर्धा अर्धा कापी का
ह्याचा काय असतो असा असा काय असतो?
आता उमरोलवरूनच आलेत एक पाच सहा किलोमीटर
मशीन डोक्याला मारू नका, थोडासा केस बघ.
मग तो आम्हाला मारतोस असा कधी?
करून. चला भेटू आपण.
हा?
चला शेटचं केस कापायला सुरुवात केले. आता कुठली कट मारणार, साधारणच कट मारणार आहे.
थोडा आपण गिरवूया. बुलेट कट,
मुलेट का bullet?
Bullet cut
Bullet cut, आपल्याकडे बुलेट कट चालते.
कानावर जरा वाट्या पण मोकळा आता म्हटलं केस कापून घेऊ दे, थोडीशी कट मारू दे. केस कापलेलेच होते ऑलरेडी, त्याला थोडी गिरवूया. गावाला जायचं आहे, परत लग्न आली आता, लग्नांना फिरायचं आहे, त्याची कट मारूया, कोण नाही तोपर्यंत.
आणि त्याचे पण केस बघा कसले कलर बिलर केलाय.
म्हणजे फुल प्रो मॅक्स काय पाहिजे ती सोय उपलब्ध आहे.
सध्या बद्दल विचार केला ए सी बी सीचा, बघू आता ए सी बी सी लावायचा विचार आहे सध्या तरी.
नवीनच अपडेट येणार आहे आता दोन हजार सव्वीस ला.
अपडेट करायचा विचार केलाय. भाईला पण तुमचा सपोर्ट असू द्या या दुकानात. जेवढे याल तेवढा काय डिस्काउंट देईलच आपल्याला ऑफरप्रमाणे.
मुक्काम पोस्ट वेसवी, मुक्काम पोस्ट वेसवी.
तर दिवाळीचं काय ऑफर दिला नाही भावाने. सोमवार सोडून सगळे वार बिझीच असतो तो. चला आता आपले पण केस कापून घेऊ, मग भेटू आपण, जाऊया घरी.
तर मित्रांनो आपले केस कापून झालेले आहेत, आपण मारलेले आहेत, फक्त थोडीशीच कानावरची कापलेली बुलेट कर, कारण एकदम सगळे काढले की मग ते शोभत नाही आपल्याला. माझ्यानंतर बसलेला आहे सूरज, बसलेला आहे केस कापायला. केस कापणारा आपलाच मित्र आहे भाऊबंद, त्याला पण सपोर्ट करा. वेसवीत त्याचा दुकान आहे. आणि तुम्हाला आता सूरजचे केस कापतोय तो दाखवतो कसे कापतात, का कारण गाडीवर एकदम शोभून दिसले पाहिजेत केस वन साईड. तर बघू आता इकडनं आपल्याला सूरजने कापायला घेतले आहेत केस.
आता आपल्याला एकदम गाडीवर बसल्यावर कसे केस एकदम दिसले पाहिजे उठून.
बालमित्र आहे आपला, तिकडेच यायला लागतो केस कापायला.
बालमित्र म्हणजे उठसूट याच्याकडं हा स्टॉक आहे. इथं सगळ्या मिटिंग इथंच होतात वेसवीत आल्या की कुठं फिरायला जायच्या. आणि याचा हा मोठा अड्डा आहे. तर आपण मॅनेजर आता कोण गर्दी नाही, त्यामुळे आपल्याला पाहिजे तसे केस आपल्याला एकदम टाइमपास फुल कसे पाहिजे ते कापून भेटतील.
मॅनेजर आहे.
आणि आपल्याकडं जायला रोड आहे ना, इकडं शिपोळ्यात जायला रोड आहे. इकडं कोण ना कोण आपला गावातला आलेलाच असतो, मगाशीच गेले. आणि आपण आता केस कापून पण जाणार आहे. निजामकडं बोलला तर आम्ही नाही बोलणार नाही, कारण एक निजामकडं अड्डा आहे. जर बिर्याणी खावत असला तर पत्याबाई तर आम्ही नाही बोलणार नाही, बिर्याणी तरी.
पत्या भाई डिस्काउंट तर नाही, पण बिर्याणी तरी खावलं तरी ठीक आहे. आता केस कापून बघा कसे केस कापलेत बाईने. चला बाळाचे पण कापलेत केस. आपल्या जायचं आता घरी, तर भेटू आपण घरी. जेवायचं आहे, भूक लागले, दोन वाजायला आले, तर भेटू आपण घरी. चला तर आता आपल्या शिपोळे बंदरामध्ये जायचं, आपल्याला खेकडी घ्यायची आहेत. शिपोळे बंदरामध्ये खेकडी मिळतात मस्त. चला घेऊया आपण.
आधी तिथे दाखवतो.
दाखवतो तुम्हाला, खाडी आहे आपली शिपोळे बंदरामध्ये. आपलं बैठकीच्या हॉलवरूनच जाणार आहे आपली गाडी. बैठकीचा हॉल पण झालाय नवीनच, दाखवतो चला. हा बघा बैठकीचा हॉल, आता नवीनच मस्त बांधलाय, झाडं बिडं मस्त लावले. चला आपण आता खेकडी घेऊ, शिपोळे बंदरामध्ये जाऊया. ही बघा समोरच दिसते ती सावित्री नदी आहे. डायरेक्ट महाबळेश्वरवरून उगम पावलाय नदीचा.
ते काय डायरेक्ट मासे बिसे सोडतात की काय?
असं गाव आहे शिपोळे बंदर आतमध्ये.
असलम असलम हाच ना.
बघूया, विचार आहे ना.
हो असलम.
तर आलोय आता पकटी जवळ आलोय खाली. आपले मित्र लोक पण आहे, इम्तियाज शेठ. गावात वाटतं लग्न आहे, कार्यक्रम झाला इथं. काय फावजन भाऊ,
ए असलमचा घर कुठला? असलम शिरगावकर.
अरे वर आहे, वर आहे.
हा कुठं वर म्हणजे गाडीने
असा सरळ मग नाही नाही, हे टर्नातलं आहे बघ तिकडे मोरे.
ते मस्जिद जवळ ना?
तो
माझं घर माहिती आहे?
हो
मेन टनातला तो ना.
हा हा, तर पहिल्याच टर्नातलं बघ ते जा झाली असेल.
हो, तिथं कोपऱ्यात वरती ना गाडी लावतोस तिथं ना,
अरे तुमच्या मोरे जरा, समोर बघ कॅन्डीचा आपला झोपडा टाईप असेल, लाकडा बिकडा असेल.
आपल्या पहिली चक्की होती तिथं ना, चक्कीच्या इथं.
हा हा हा.
मग चल बोललो ना वरती.
चला आपण पुढे जाऊया. आपल्याला काय यांची घरं बिरं माहिती नाही. पहिली चक्की होती, इथंच कॉर्नरला आपल्याला खेकडी मिळतात. ओके, खेकडी वेकडी घेऊया.
खास शिफळमधला खास किरवीवाला कधी पण भेटतील.
चला, कधी पण भेटतील तर किलो कसा माहिती नाही, तर त्यांना आवाज देऊया.
असलं ना किरवी सांगितलीस ना?
दाखवतो तुम्हाला खेकडी आणलीत. खेकडी बघा आता दाखवतो, पॅक केलेली आहेत,
बाबू पिशवी हालत तिथे गडबड करतो आमची.
आता आणि द्या आता तात्पुरती एका याच्यातच द्या.
बांधलेले आहेत ना, बांधलेले आहेत ना.
बांधलेली आहेत एवढेच गेले ना.
मुंबई गेले
हे बाबा चावल बिवल बांधलेलं काही नाही. मोठी नाही, बारीकच आहेत ती.
खपली दिली टोपभर खपवली असती.
टोप.
ही दोन किलो होतील काय?
टप टप आरामात
हा
दोन किलो होतील हे.
होती
हो, दोन किलो मापून ठेवले रात्री.
सगळी
हम्म. पप्पा कुठे गेले ते?
आहेत, आताच घरी आले.
बाहेर.
ए, ठेली फाडेल, ठेली फाडेल.
फाडेल ठेली प्लॅस्टिकचे,
नाही ना, तात्पुरतं ठेव, मी धरून बसेन ना.
हम्म.
नाही, पुढे खालची फाडेल,
फाडेल ते, ते फाडले बघ.
अशी पकड मी ठेली बघते.
चल
बाबू पकड अशी.
खालची फाडेल का?
थोडी कॉटनची बघायला लागेल.
टाक तू ते परत त्याच्यात.
त्या बाबू टाक.
हे बी इथं याची होती नाही, दुसरी पिशवी नाही, नाही ती पावडरची आहे.
हाय कुठे आहे? पावडर वाचलं.
नको वाचणार तू घे. हा बघा टॅलेंट बघा याचा, खेकडी पकडायचा.
चालेल बघा, आतापासूनच सुरुवात केली.
आपण तर घाबरू, मग पुढं धंदा वाढवायचा आहे.
हम्म चावल एकाच दोन करशील.
नाही ऐकलं. काय रे या? तो तो
ए
बाहेर पडतोय बोल बाला पिशवी,
चावेल चावेल चावेल. ए, सोड सोड सोड, तू सोड, तुला चावेल का?
चावेल याला मी.
ह्याला चावेल तो घरात गेल्यावर.
धर ही पिशवी धर सुरज.
थांब,
हा धर धर असा. हा तर राहू दे.
काय रे? हा बघ.
ए सोड.
ह्याच्यात पण होईल, हे पण
तो
हा आता ही पिशवीच टाकू अशी.
पिशवीच टाकायला लागेल.
हम्म आधी ते टाक सगळे.
म्हणजे काय आलं त्याला.
ही पण फाडेल नाही तर.
नाही अलग नाही, एकच पिशवी नुसतीच टाक.
चला आता आपण घेतली खेकडी तर निघूया आपण घरी जायला.
हा म्हणजे घरी गेल्यावर बघू.
घरी बघा उघडून सोडून.
खेकडी चावला ना
ए गावात खेकडी वगैरे घेतली बांद्रावरून पॅक करून, तर आता चाललोय बाळाच्या घरी.
गावामध्ये.
गावात बघा आमच्याकडे सध्या आता सिटी होणार आहे, सगळीकडे बिल्डिंगच होणार आहे, डबल डबलची घरं होणार आहेत. कुठं आहे
रोशन दा
कुठं आहे रोशन?
कुठं आहेस?
तिथं असेल तो, कलर मारतोय ना तिथं.
हा आणला आणला आम्ही.
धर धर, कॅच घे, कॅच घे.
ए, शेट आपले आता उठलेच वाटतं काय.
एवढी जो अरे ते काय जास्त टाकायची नसते ह्यात काय.
ए, ए थोडाच टाकायचा असतो. जाऊया आता पाठीकडे, मंगळीकडे जाऊया आपण. बाबा एकदम मॅक्स होता, गावी आहे तर मॅक्स नाही, तर चला आपण मागे जाऊ पाठच्या भागात. घरी आलोय,
आता किरवी बघा, आपल्याला ब- बंदरात पाहिजे तेव्हा रिझनेबल रेट मध्ये
भेटतीलच. असे बांधलेले आहेत म्हणजे टेन्शनच नाही येणार कुठे मुंबई मुंबईला घेऊन जायला. आपल्या कोकणामध्ये राहण्याची हीच तर मजा आहे, जे पाहिजे ते भेटतं.
खेकडी बघ तरी भरपूर. मग मी एकमेकाला मारणार नाही.
नाही बांधलेत ना ते, पाणी टाकून ठेवायला लागेल थोडा.
पाणी नको. ही बघा खेकडी, भरपूर खेकडी आहेत एकदम.
तू फिरा.
आणि कोकणामध्ये हीच तर मजा आहे. स्वर्गाहून सुंदर आहे आपले कोकण. या कोकणात मट
चला आता खेकडे इकडे
रॅप बांधलेली आहेत, त्यामुळे आपल्याला काय टेन्शन नाही धरायला, काय विषयच नाही.
आपल्याला पार्सल पाठवायचे आहेत पुण्यामध्ये.
आपल्याला पार्सल जर तुम्हाला कुठं मुंबईमध्ये पाठवलं तर, तर सांगा तुम्ही, खाली कमेंट करा ज्याला पाहिजे त्याला पार्सल मुंबईमध्ये घरपोच सेवा केली जाईल, कमेंट करा.
चला तर आता आपण जाऊया घरी, चहा वगैरे
ठेवूया ही आता ही संध्याकाळी यांची पॅकिंग होईल आणि भाजी पण होईल.
उद्या पोरं बिरं आता येतील, टाईम झाला आता, पोरं बिरं सुटतील शाळेतून, आपल्याला खेळायला पण जायचं आहे. तर चला जाऊया घरी.
हे आपण आता झाकून ठेवूया.
माणसं निघालेत, गावची मेहनती माणसं असतात, तर निघाले, जेवले तर आराम पण नाही केला, तर निघाले आता शेतावरती. आता पाऊस पण गेला तर लवकर लवकर आपले तयारी लागले सगळी माणसं, तर निघाली शेतावरती. आपण पण जाऊया घरी. तर चला आता आपण घरी. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.